नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि सगळ्यांची डिमांड होती की सर पिझ्झा दाखवा, पिझ्झा दाखवा. तसं पिझ्झा हा प्रकार सगळीकडे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, पण म्हटलं मग नेमकं वेगळं काय दाखवू. आणि हा पिझ्झा जो आहे तो आपण गव्हाच्या पिठापासून तयार करणार आहोत. आणि त्यासाठी सगळ्यात पहिले आपण याला सामग्री बघू काय काय लागतं. आणि यासाठी आपल्याला लागेल 1 किलो जवळपास कणिक, त्याच्यानंतर साखर घेतली आहे 10 ग्राम, 15 ग्राम मीठ घेतलं आहे, ईस्ट 10 ग्राम, 40 ml याला तेल घेतलं आहे आणि पाणी. तर आता पाणी जे आहे तर ते पाणी गरम करून आपल्याला जवळपास 650 ml पाणी याला लागेल. आणि सगळ्यात पहिले आपण ईस्ट ॲक्टिवेट करून घेऊ. त्यामध्ये साखर, ईस्ट मी घेतलं आणि ही कणिक. आता गंमत कशी होते की ईस्ट ॲक्टिवेट करायला साखरेचा उपयोग होतो आणि ईस्ट ॲक्टिवेट झाल्यानंतर त्याला भूक लागते. मग भूक लागल्यावर त्याला काय पाहिजे, त्याला ही कणिक पाहिजे आणि हे कोमट पाणी याला आपण एकत्र करून घेऊ आणि झाकून ठेवूया एक 10 मिनटं. चला हे पीठ आपण भिजवून घेऊ आणि त्यासाठी पीठ, साखर, मीठ, त्यामध्ये ईस्ट आणि गरम पाण्याने भिजवायचं आपल्याला. हे सगळं पहिले एकत्र करून घेतो चमच्यानी. त्याला मळणं फार महत्त्वाचं असतं. हा गोळा तयार करायचा. आणि तुम्ही बघत असाल की हे पीठ जे आहे वरचं, हे मी सगळं असं साईड साईडनी असं आतमध्ये घेतो आहे, जेणेकरून आतमध्ये घेतल्यानंतर जेव्हा याच्यात गॅस फॉर्मेशन होईल तर हे बघा हे असं दिसेल असं. आणि हा परत गोळा ठेवताना असा हा छिद्राकडचा भाग खालती ठेवायचा. आणि याला आता मी ॲल्युमिनियम फॉईल रॅप करून ठेवतो.
वा वा, हे आता फुलून तयार झालेलं आहे पीठ. आता याचा आपल्याला पिझ्झा बनवायचा आहे. त्यातला एक हा मी गोळा काढून घेतला. त्यापूर्वी येस, आपल्याला जितका मोठा पिझ्झा हवा तेवढा गोळा घेऊन त्याची अशी गोल पोळी हातानेच बनवायची. मुळात पिझ्झा जो असतो ना तो असा हँडमेडच असतो. आता ते रोलिंग पिन म्हणजेच आपलं लाटणं बिटणं आहे ते प्रकार आलेले आहेत. आणि हा असा तयार केल्यानंतर याला असे टोचे मारायचे, जेणेकरून काय तुमचा पिझ्झा फुगणार नाही. तसा फुगेल पण तसा फुगणार नाही. आणि मी तुम्हाला मागाशी म्हटलं की माझ्या हाती एक काहीतरी भांडं लागलेलं आहे, ते हे भांडं. हे भांडं म्हणजेच खूप छान अशी कंपनी आहे. बघा इथे लिहिलं आहे मेयर नावाची कंपनी. आणि या कंपनीचं ही जी रेंज आहे प्रिझम रेंज ज्याला म्हणतात, आणि एक तर जड आहे, दुसरी गोष्ट आकर्षक रंगात आहे, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 62% आपली हीट जी आहे ती सेव्ह होते. म्हणजे हे 62% लवकर गरम होतं. जनरल म्हणजे आपल्याला 1 मिनटं लागत असेल एखादं भांडं गरम व्हायला तर ते 62% कमी होतं, म्हणजे एक 40 सेकंदात गरम होतं. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्या वरचं जे झाकण असतं तर ते टफन ग्लासचं आहे, त्याच्यामुळे ते पडलं तरी इथून खाली पडलं तरी फुटणार नाही. आणि छान आहे वापरायला, सोपं आहे. आणि हे भांडं जर तुम्हाला हवं असेल तर खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, आतली गोष्ट ती अशी आहे की आपल्या मास्टर रेसिपीच्या थ्रू जर हे भांडं तुम्ही घेतलं तर त्याला काहीतरी सूट वगैरे सुद्धा आहे, पण ते सगळं तुम्हाला तिथे जाऊन बघावं लागेल. माझ्या मात्र कामाचं झालेलं आहे, कारण यामध्ये आपल्याला आता हा पिझ्झा जो आहे तो ठेवायचा आहे. हा थोडा फुलून वर येतो तोपर्यंत आपण कनकासे नावाचा प्रकार आहे म्हणजे पिझ्झा सॉस ते बनवून घेऊ. ह्याला आपण झाकून ठेवू, झाकून ठेवू एक 10-15 मिनटं, छान ते फुलून येईल. ऑलरेडी आपलं ते फर्मेंट झालेलं आहे. आणि आता आपल्याला पिझ्झा सॉस म्हणजे कनकासे बनवायचा आहे आणि तो सुद्धा मी अगदी 2 थेंब तेलात बनवणार. त्याच्यामुळे हे दुसरं भांडं याच कंपनीचं, मेयर कंपनीचं वापरत आहे, कढईसारखं भांडं आहे आणि यामध्ये अगदी चमचाभर तेल मी वापरणार आहे. आणि पिझ्झा सॉस तयार करण्यासाठी आलं लसणाची पेस्ट, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवा पातीचा कांदा घेतला आहे, त्याच्यामुळे थोडीशी हिरवी पात आली आहे, तीसुद्धा आपल्याला चालेल. ह्याला थोडं परतून घ्यायचं आपल्याला. टोमॅटो बारीक चिरलेला साधारण 1 वाटी. याला छान आपण शिजवून घेऊ, परतून घेऊ. एक 3-4 मिनटं आपल्याला लागतील. मध्ये मध्ये एकदा फक्त जाऊन बघावं लागेल की काय त्याची हालत आहे, नाही तर असं नाही झाकण लावलं आणि ठेवून दिलं, असं नाही करायचं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा टोमॅटो केचप, अगदी थोडंसं मीठ, मिक्स हर्ब्स हे सगळं घालून एकत्र करून घ्यायचं आणि बारीक चिरलेली सिमला मिरची, अगदी थोडंसं पाणी यात घालायचं आपल्याला. पाणी टाकून याला एकजीव होईस्तोवर शिजवून घ्यायचं. साधारण एक पुन्हा 2-3 मिनटं आपल्याला वाट पाहावी लागेल. तोपर्यंत आपण चीज जे आहे हे आजकाल चीज बाजारामध्ये पिझ्झाचं चीज वेगळंच येतं. खरं जेव्हा आपण पिझ्झा बनवतो त्याच्यामध्ये मोत्झेरोला आणि प्रोसेस चीज हे दोन्ही एकत्र करून वापरतात. तर आपण हे एकच चीज वापरलेलं आहे, ते बाजारात मिळतं. नाही मिळालं तर मग असे 2 चीज घ्यायचे. या फक्त 2 चीजचं नाव यासाठी दिलं मी की हे सहज उपलब्ध असतात, हे चीज आपण वापरूयात. त्यानंतर कांद्याचे फ्लेक्स असे आपल्याला वापरायचे आहेत, त्याचबरोबर मिक्स हर्ब्स वापरायचे आहे, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स वापरायचे आहेत आणि सिमला मिरची. गॅस बंद आणि हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे तयार कणकासे जे आहे किंवा पिझ्झा सॉस ते आपल्याला या पिझ्झावर टाकायचा. व्यवस्थित चारी बाजूनी पसरून घ्यायचं. फक्त एक नेहमी लक्षात घ्या की ज्या पॅनमध्ये आपण बनवतो तर त्या पॅनमध्ये तुमचं चीज किंवा हे कणकासे पडायला नको, नाही तर त्याचा जळका स्वाद जो आहे तो सगळीकडे लागतो. आता यामध्ये आपण कांद्याचे फ्लेक्स, सिमला मिरची आणि सगळ्यात शेवटी भरपूर चीज.
Mix herbs, chilli flakes. आता हा पिझ्झा जो आहे तो आपल्या डोळ्यासमोर तयार होतोय. क्या बात आहे. हा पिझ्झा एकदम बढिया झालेला आहे, खालतून एक क्रिस्पी झाला आहे. आता फक्त याला आपल्याला काढायचं आहे. Yes, clean. तर अशा प्रकारे पिझ्झा तुम्ही तयार करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Masteer Recipes.